वाडा आणि भुईचक्र. विक्रांत हा एक प्रसिद्ध पण काहीसा संशयी लेखक होता. तो नेहमी गूढ आणि अलौकिक गोष्टींवर लिहायचा, पण स्वतः मात्र त्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता. त्याला प्रत्येक गोष्टीमागे वैज्ञानिक किंवा तार्किक कारण हवे असायचे. एका वादळी सायंकाळी त्याला एका अनोळखी पत्त्यावरून एक जुनं आणि पिवळं पडलेलं पत्र मिळालं. पत्राचा मजकूर असा होता: प्रिय विक्रांत, तुला हे पत्र लिहिण्यास मला भाग पाडलं आहे एका अत्यंत जुन्या आणि थकलेल्या आत्म्याने. मी माझ्या वाड्यात एका अज्ञात भयावह शक्तीच्या जाळ्यात अडकलो आहे. मला आशा आहे की तूच माझ्या आयुष्यातील हे शेवटचं रहस्य उलगडशील. तू इथे आलास तर तुलाच सत्य दिसेल. वाड्याचे नाव भुईचक्र. पत्ता रायगडमधील खेड गावापासून उत्तरेला घनदाट झाडीतील वळणावळणाच्या वाटेवर. मी तुझी वाट पाहतोय. पण लक्षात ठेव, इथे आल्यावर मागे फिरणे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. रघुनाथ गोखले. विक्रांतला हे वाचून आश्चर्य वाटलं, पण त्यापेक्षा जास्त जिज्ञासा निर्माण झाली. भुईचक्र हे नाव ऐकून त्याला लहानपणी ऐकलेल्या एका जुन्या दंतकथेची आठवण झाली. भुईचक्र म्हणजे जमिनीखाली दडलेले एक रहस्यमय बांधकाम, जिथे वाईट शक्तींचा वास असतो. तर्कवादी विक्रांतने हे पत्र म्हणजे प्रसिद्धी मिळवण्याचा किंवा कोणीतरी केलेला खोडसाळपणा असावा असा विचार केला. तरीही त्याच्या लेखनासाठी एक उत्तम कथाविषय मिळेल या लालसेने त्याने दुसऱ्याच दिवशी खेडगाव गाठलं. खेडमध्ये कोणालाही भुईचक्र वाड्याचा पत्ता विचारला असता त्यांच्या चेहऱ्यावर अंधश्रद्धेची आणि भीतीची एक काळी छाया पसरायची. एका वृद्ध गावकऱ्यानं थरथरत्या आवाजात सांगितलं, साहेब, तो वाडा शापित आहे. तिथे जाणाऱ्याला भूकंपासारखा अनुभव येतो आणि मग ते लोक कायमचे नाहीसे होतात. तिथे रात्री अमानवी ओरडणे आणि घुंगरूंचा आवाज येतो. विक्रांतने हसून दुर्लक्ष केलं आणि अखेर त्याने वाडा शोधून काढला. वाडा अतिशय जुना, मोठा आणि भग्न अवस्थेत होता. प्रवेशद्वारावर मोठी लोखंडी कमान होती, जी अर्धी तुटलेली होती. वाड्याला चारही बाजूंनी उंच वड आणि पिंपळाची झाडं वेढून राहिली होती, ज्यामुळे सूर्यप्रकाश आत पोहोचत नव्हता. वातावरण अगदी दमट आणि थंड होतं. आत जाताच त्याला तीव्र कुजल्यासारखा वास आला. दिवाणखाना मोठा होता, पण सर्व फर्निचर धूळ खाऊन पडले होते. त्याने रघुनाथ गोखले यांना आवाज दिला, मी रघुनाथ गोखले यांच्या भेटीसाठी आलो आहे. काहीच उत्तर आलं नाही. विक्रांतने पत्रात नमूद केलेल्या रघुनाथ गोखले यांचा शोध सुरू केला. त्याला वरच्या मजल्यावर एक बंद खोली दिसली. दरवाजा आतून लावलेला होता. त्याने जोराने दरवाजा ढकलला, पण तो उघडला नाही. शेवटी त्याने खिडकीतून आत डोकावले. खोलीत एक जुनं पुस्तक, एक तेवत असलेली समई आणि जमिनीवर रक्ताचे वाळलेले मोठे डाग होते. पण रघुनाथ गोखले तिथे नव्हते. फक्त एक जुनं डायरीचं पान तिथे पडलं होतं. विक्रांतने ते उचलून वाचले. दिनांक मार्च 13, 1947. मी एक प्रचंड चूक केली आहे. मला वाटले होते की मी Kaal Bhairav शक्तीला माझ्या नियंत्रणाखाली ठेवू शकेन. मी या वाड्याच्या तळघरात कालभैरवाचे भुईचक्र बनवले, पण ती शक्ती माझ्यावर उलटली आहे. या वाड्यावर आता 3 दिवसांचा शाप आहे. मी आता 3 दिवसांनी नाहीसा होणार. मला वाचवायचा असेल तर चांदीची त्रिशूळ मुद्रा आणि शेंद्राचा लेप तळघरात घेऊन यावं लागेल. वेळ निघून चालली आहे.
हे पान वाचताच विक्रांतच्या तर्कवाद्याला तडा गेला. त्याने त्वरित तळघराचा शोध सुरू केला. जवळजवळ एका तासाच्या शोधानंतर त्याला स्वयंपाकघराच्या मागे लाकडी फळ्यांनी झाकलेली एक चोरवाट मिळाली. ती चोरवाट उघडताच कोबऱ्याच्या जाळ्यांनी आणि तीव्र दुर्गंधीने भरलेल्या पायऱ्या दिसल्या. तो टॉर्च लावून तळघरात उतरला. तळघर प्रशस्त पण भयानक होतं. मध्यभागी एक भव्य दगडाचे भुईचक्र, अ मॅसिव्ह स्टोन कार्व्ड चक्र कोरलेले होते. चक्राच्या मध्यभागी एक छोटी विहीर होती, जी काळोखात बुडालेली होती. तळघराच्या भिंतींवर अनेक मानवी सांगाडे आणि हड्डी विखुरलेल्या होत्या. हे दृश्य पाहून विक्रांतच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला आता जाणवले की हे फक्त एक गूढ नाही, तर जिवंत भयपट आहे. तो भुईचक्राजवळ गेला. त्याला भुईचक्रातून हलका कंप आणि अशक्त श्वासोच्छ्वास जाणवत होता. त्याने टॉर्च विहिरीच्या दिशेने लावला. विहिरीच्या आत त्याला रघुनाथ गोखले दिसले. ते अर्धमेले, रक्ताने माखलेले होते आणि त्यांचा फक्त वरचा भाग दिसत होता. त्यांचे दोन्ही पाय भुईचक्राच्या मध्यभागी असलेल्या दगडाच्या खाचेत रुतले होते. जणू काही भुईचक्र त्यांना हळूहळू खाली ओढत होतं. रघुनाथ गोखले यांनी अशक्त आवाजात विक्रांतला इशारा केला, "विक्रांत, तू इथे नको यायला पाहिजेस. आता तूही अडकला आहेस. हा भुईचक्र काळ खातो. मला वाचव." त्यांच्या बोलण्याने वातावरण अधिक भयंकर झाले. विक्रांतने रघुनाथ गोखले यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे शरीर दगडाशी इतके घट्ट जोडले गेले होते की त्यांना खेचणे अशक्य होते. तेवढ्यात तळघराच्या भिंतीवरील सांगाड्यांमधून अमानवी किंकाळ्या ऐकल्या आणि तळघराचा कंप वाढला. विहिरीतून गार आणि भयानक वासाची हवा वर येऊ लागली. भुईचक्रावर रक्ताचा एक पातळ थर दिसू लागला आणि मग एक अत्यंत उंच, काळी, अर्धवट पारदर्शक आकृती, फिगर विहिरीतून बाहेर आली. हीच ती कालभैरवाची शक्ती होती. ती आकृती म्हणाली, "आणखी एक बळी. मी 3 दिवसांच्या आत या वाड्याचे सारे आयुष्य शोषून घेतो. तुला वाचवायचं असेल तर तू 3 दिवसांचा बळी दे. तू नाही तर कोणीतरी तुझ्याऐवजी." विक्रांतला आता डायरीत नमूद केलेला 3 दिवसांचा शाप आठवला. रघुनाथ गोखले यांनी त्याला किंचाळून सांगितलं, "चांदीची त्रिशूळ मुद्रा आणि शेंद्राचा लेप. ती भिंत. भिंतीत एक गुप्त कप्पा आहे." विक्रांतने त्वरित भिंतीवरचा एक ढिला दगड काढला. आत एक छोटी चांदीची त्रिशूळ मुद्रा आणि शेंद्राचा डबा होता. त्याने त्रिशूळ मुद्रेला शेंद्राचा लेप लावला आणि कालभैरवाच्या आकृतीसमोर तो जोरजोरात मंत्रासारखा उच्चार करू लागला. "कालाय नमः, भूताय नमः, भक्ताय नमः. शांती दे, मुक्ती दे." त्याने त्रिशूळ मुद्रा जोरजोरात भुईचक्रावर आपटली. कालभैरवाची आकृती विरळ झाली आणि एक कानठळ्या बसवणारी किंकाळी ऐकू आली. भुईचक्र शांत झाले. कालभैरवाची शक्ती निघून गेली होती, पण रघुनाथ गोखले अजूनही विहिरीत अडकले होते. विक्रांतने त्यांना कसेबसे बाहेर काढले. रघुनाथ गोखले यांनी त्याला थरथरत्या आवाजात अंतिम सत्य सांगितले.
हे भुईचक्र काळ, टाइम शोषून घेते. जो कोणी इथे अडकतो त्याचे आयुष्य 3 दिवसांत शोषले जाते. मी माझ्या अंधश्रद्धेने इथे ही पूजा सुरू केली होती, पण तू मला वाचवले नाहीस. विक्रांत गोंधळला. मी वाचवले नाही म्हणजे? मी तुम्हाला बाहेर काढले. रघुनाथ गोखले हळूच हसले. त्यांचे डोळे विचित्रपणे चमकले. तू मला बाहेर काढलेस, पण तू कालभैरवाच्या शापाची जागा घेतली आहेस. तू जेव्हा चांदीची मुद्रा भुईचक्रावर मारलीस तेव्हा तू आपल्या आयुष्याची 3 दिवसांची आहुती दिलीस. मी आता मोकळा झालो आहे. हे बोलताच रघुनाथ गोखले ताडकन उठले आणि धावत वाड्याबाहेर पळून गेले. विक्रांत पूर्णपणे हादरला. त्याला वाड्यातून बाहेर पडावेसे वाटले, पण त्याने बाहेर पाहिले. बाहेर सूर्यप्रकाश होता, पण झाडांची पाने जीर्ण झाली होती आणि वाड्यावरची धूळ अधिक दाट झाली होती. त्याला समजले, रघुनाथ गोखले यांनी जे 3 दिवस भुईचक्राच्या विहिरीत काढले ते विक्रांतच्या आयुष्यातून कापले गेले होते. त्याने त्वरित खिशात पाहिले. त्याचे पत्र, कालचा वर्तमानपत्र आणि त्याच्या गाडीची किल्ली. सगळं जुनं, धूसर आणि अर्धवट सडलेलं. फक्त एक गोष्ट नवीन होती. तळघरातील भिंतीवर नुकतेच कोरलेले एक नाव, विक्रांत. आणि त्या नावाखाली एक नवीन सांगाडा पडला होता, ज्याच्या हातात 3 दिवसांपूर्वीचे ताजे, पिवळे न पडलेले एक डायरीचे पान होते. गूढ उलगडले होते. आता तो शिकार बनला होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.